वृद्ध माता-पित्यापासून संपत्ती मिळवणं, त्यानंतर त्यांना सोडून देणं, वृद्धाश्रमात ठेवणं आणि त्यांना सहकार्य न करणं हे प्रकार अलीकडील काळात वाढत चालले. एका अर्थानं हे आधुनिक समाजाचं विकृत रूपच आहे. आज महानगरांमध्ये मुलं आपल्या माता-पित्यासोबत अजिबात राहू इच्छित नाहीत, पण या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेला ऐतिहासिक निर्णय वृद्धांच्या वाट्याला येणारी उपेक्षा आणि अत्याचारांना पायबंद घालणारा ठरेल. गेल्या काही वर्षांमध्ये केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात कुटुंबाचा आधार असणाऱ्या अनेक ज्येष्ठांना म्हणजेच वृद्ध नागरिकांना उपेक्षा, दुर्व्यवहार, छळ, अपमानास्पद वागणूक आणि हिंसाचाराचा सामना करावा लागत आहे. भारतीय संस्कृतीमध्ये श्रावण बाळाचं उदाहरण आजही आदर्श पुत्रत्वाचं प्रतीक मानलं जातं. आपल्या आई वडिलांची सेवा, निस्वार्थ प्रेम आणि त्याग यामुळं तो इतिहासात अमर झाला. आजच्या काळात जेव्हा वृद्ध आई वडिलांची उपेक्षा केली जाते, त्यांच्यावर अन्याय होतो, तेव्हा श्रावणबाळाची कथा अधिक महत्त्वाची ठरते. याचं कारण अलीकडील काळात मुलांनी वृद्ध आई वडिलांची सेवा करण्याऐवजी त्यांच्याकडून संपत्ती आपल्या नावावर करून घेतल्यानंतर त्यांना वाऱ्यावर सोडण्याची प्रवृत्ती वाढते. काही जण वृद्ध आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवून देतात, तर काही जण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. संयुक्त कुटुंब पद्धतीचा ऱ्हास आणि एकल कुटुंब संस्थेचा वाढता प्रभाव यामुळं वृद्धांचं जीवन अधिकच त्रासदायक बनलंय. पोटच्या मुलाकडून होणाऱ्या या अन्यायाविरोधात काहींनी न्यायालयाचे दरवाजे सुद्धा ठोठावल्याची उदाहरणं आहेत आणि न्यायालयांनीही अशा प्रकरणांमध्ये करंट्या मुलांना चपराक लगावतानाच वृद्धांच्या हक्कांसंदर्भात स्पष्ट निर्देश देखील दिलेले आहेत. अलीकडच वृद्ध आई वडिलांची योग्य देखभाल न करणाऱ्या संततीसाठी सर्वोच्च न्यायालयानं एक कठोर संदेश दिला आहे. न्यायालयानं स्पष्ट केलंय की जर मुलं वृद्ध मातापित्यांची जबाबदारी उचलत नसतील तर त्यांच्या नावावर केलेली संपत्ती हस्तांतरण किंवा गिफ्ट डीड रद्द केलं जाऊ शकतं. हा निर्णय पालक आणि वरिष्ठ नागरिकांचं भरण पोषण आणि कल्याण अधिनियम अंतर्गत देण्यात आला असून तो ऐतिहासिक मानला जातोय. या निर्णयांमुळे कुटुंबातील वृद्ध व्यक्तींना वाऱ्यावर सोडण्याच्या, त्यांची उपेक्षा करण्याच्या प्रवृत्तीला लगाम बसू शकतो अशी अपेक्षा आहे. यापूर्वी मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयामध्ये जर गिफ्ट डीडमध्ये सेवा संवर्धनाची स्पष्ट अट नसेल तर ती रद्द करता येणार नाही असं नमूद करण्यात आलं होतं. मात्र आता सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय पलटवताना या कायद्याचं व्यापक उद्दिष्ट लक्षात घेऊन निर्णय द्यायला हवा असं म्हटलंय. न्यायालयानं स्पष्ट केलं आहे की हा कायदा सामाजिक कल्याणाचा भाग आहे, त्यामुळं त्याची व्याख्या व्यापक पद्धतीनं केली गेली पाहिजे.
एका महिलेनं आपल्या मुलाच्या विरोधात केलेल्या याचिकेच्या पार्श्वभूमीवर हा निकाल देण्यात आला आहे. या महिलेनं आपली संपत्ती मुलाच्या नावावर केली होती, मात्र पुढं त्या मुलानं तिची देखभाल करण्यास नकार दिला. न्यायालयानं महिलेच्या बाजूनं निकाल देताना गिफ्ट डीड रद्द करण्याचे आदेश दिले. वृद्ध आई-वडिलांची काळजी घेणं हे केवळ कर्तव्य नसून तो प्रत्येक व्यक्तीचा नैतिक आणि सामाजिक धर्म आहे. परंतु आजच्या बदलत्या सामाजिक संरचनेत संयुक्त कुटुंब पद्धतीचा ऱ्हास, स्वार्थी जीवनशैली आणि भौतिक सुखाच्या मागे लागण्याच्या वृत्तीमुळे वृद्ध आई वडिलांकडे दुर्लक्ष केलं जात आहे. ही स्थिती मानवतेसाठी गंभीर आणि विधान आहे. पूर्वी कुटुंब संस्थेतील घटक भावनिकदृष्ट्या एकमेकांशी जोडलेले होते, मात्र आता कुटुंबातील सदस्यांचा व्यक्तिगत स्वार्थामुळे भावनिक अंतर वाढतंय. अनेक मुलं पालकांच्या संपत्तीचा फायदा घेतात, मात्र नंतर त्यांच्याकडं दुर्लक्ष करतात. काही घटनांमध्ये मुलांनी आपल्या आईवडिलांची हत्या सुद्धा केल्याची प्रकरणं समोर आलेली आहेत. अनेक कुटुंबांमध्ये वृद्धांना अपमान, कटू शब्द, बेदखल आणि एकटेपणा याला सामोरं जावं लागत आहे. व्यावसायिक आणि आर्थिक स्थैर्यासाठी झटणाऱ्या नव्या पिढीमध्ये वृद्ध आई वडिलांना वेळ देण्याची मानसिकता नसते. अनेकांना वृद्ध आई वडिलांचा सांभाळ करणं हे ओझं वाटतं आणि त्यामुळं ते त्यांना वृद्धाश्रमात पाठवतात. अनेक मुलं वडीलधाऱ्यांची संपत्ती मिळवण्यासाठी त्यांना फसवतात किंवा त्यांची फसवणूक करतात. काही जण तर संपत्ती हडपल्यानंतर आई वडिलांकडे पाठ फिरवतात. काही ठिकाणी वृद्धांना घरात एकटं सोडलं जातं, त्यांच्याशी संवाद साधला जात नाही आणि त्यांची भावनिक गरज लक्षात घेतली जात नाही. मुलांमध्ये स्वतःच्या पालकांविषयी उदासीनता आणि स्वार्थी वृत्ती यामुळे वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली आहे. वृद्ध व्यक्तींमध्ये मानसिक आजार, नैराश्य आणि एकाकीपणा वाढत चाललाय. दुसरीकडे कुटुंबातील संस्कार आणि मूल्यांची शिकवण हे सारं लोप पावत चाललंय. माता पिता आणि ज्येष्ठ नागरिकांचं भरणपोषण आणि कल्याण अधिनियम 2007 नुसार जर संतती आपल्या वृद्ध पालकांची योग्य देखभाल करत नसेल तर त्यांना कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागतं. सर्वोच्च न्यायालयानं ताज्या निकालानं या कायद्याचा व्यापक अर्थ स्पष्ट केला. हे बरं, महाराष्ट्रात 2018 मध्ये वृद्ध माता-पित्यांची देखभाल करणं मुलाचं कर्तव्य आहे असं निरीक्षण नोंदवून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं वृद्ध मातेला 750 रुपये मासिक पोटगी देण्याचा आदेश मुलांना दिला होता. 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं एका प्रकरणाचा निकाल देताना वृद्ध आई वडिलांना सांभाळणं हे मुलांचं नैतिक कर्तव्य आहे आणि याचबरोबर ती कायदेशीर जबाबदारी सुद्धा आहे असा निकाल दिला होता.
गवंडी काम करणाऱ्या 72 वर्षीय व्यक्तीसंदर्भातील हे प्रकरण होतं. या मुलानं न्यायालयात अनेक सबबी मांडल्या होत्या. त्या फेटाळून लावत न्यायालयानं पत्नीची मालमत्ता आपली असल्याचं समजून 10,000ची पोटगी देण्याचे आदेश दिलेले होते. त्यावेळी मुलाच्या वकिलानं मुलाच्या पत्नीच्या उत्पन्नातून पोटगीची अपेक्षा करणं आणि तसंच न्यायालयानं आदेश देणं चुकीचं आहे असा मुद्दा मांडला. तेव्हा उद्विग्न होऊन सर्वोच्च न्यायालयानं ते तुमचे नैतिक कर्तव्य आणि कायदेशीर जबाबदारी आहे. 72 वर्ष वयाच्या वडिलांना 10,000 पोटगीसाठी तुम्ही या न्यायालयातून त्या न्यायालयात खेचत आहात, काय झालं तुम्हाला, असा सवाल विचारला होता. तसंच कोणीही वृद्ध पालकांसोबत न्यायालयात लढाई करू नये, त्यांची काळजी घेतलीच पाहिजे, कोणत्याही वृद्धाच्या आयुष्यात असे दिवस येऊ नयेत असे उद्गारही काढलेले होते. 2 वर्षांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील नवलेवाडी ग्रामपंचायतीनं एक क्रांतिकारी निर्णय घेत जी मुलं किंवा मुली आई वडिलांना सांभाळतात त्यांनाच वडिलोपार्जित जमिनीचे संपत्तीचे वारस म्हणून हक्क मिळतील असा ठराव केला होता. सांगण्याचं तात्पर्य इतकंच की शासन आणि न्यायपालिका दोन्ही संस्थांकडून या गंभीर बनत चाललेल्या सामाजिक प्रश्नाची दखल घेतली जाते. वस्तुतः पाश्चिमात्य संस्कृतीचा पगडा वाढत गेला आणि यूज अँड थ्रो ही विचारधारा बळावत गेली. तसतसं समाजात वृद्धांना केवळ ओझं म्हणून पाहण्याची वृत्ती बोकाळत गेली. वृद्ध हे कुटुंबाचा आधारस्तंभ असतात आणि त्यांना केवळ जबाबदारी म्हणून न पाहता त्यांचा सन्मान राखला गेला पाहिजे. त्यांचं कौशल्य, अनुभव आणि मार्गदर्शन आपल्याला सशक्त समाज घडवण्यासाठी उपयोगी पडू शकतं. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयामुळं समाजातील वृद्धांना सुरक्षिततेचं कवच मिळेल अशी अपेक्षा करण्यात काहीच हरकत नाही.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.